यांची आता यांच्यावर तुम्ही बोलता.
जिल्ह्या भागातल्या जिल्ह्याला विकायला पाठवलं का तुम्हाला?
चला पुढे बोला.
विकायला पाठवलं का तुम्हाला? निधी विकायसाठी पाठवलंय काय?
चला पुढे बोला जिल्हाधिकारी.
हा,
या
हिंमत असेल तर जिल्ह्यामध्ये या ना.
जिल्हाधिकारी, आता माझ्या परवानगीशिवाय कोणताही चालू करू नये.
काय ऑनलाईन घेता मिटिंग 6-6 महिन्यानंतर? अरे हिंमत असेल तर या जिल्ह्यामध्ये.
चला पुढं.
हा, हिंमत असेल तर जिल्ह्यात येऊन बोला.
अरे, तुझ्या घरी ये.
ऑनलाईन काय मिटिंग घेता?
काय बोलतो?
हा, 6-6 महिने झाले मिटिंग घेत नाही, लाज वाटली पाहिजे.
पुढं यायचं मला माहित आहे.
हा, शेण खायला खूप ठिकाण आहेत ना, हेच पाहिजे का?
अरे, शेण खाणारा तू असेल, तू शेण खाणारा असेल, आम्ही शेण खाणार नाहीये.
हा जिल्हा पाहिजे का? Hingoli जिल्हा. हा, हा. मायचा भोसडा ते पर्सेंटेज घेणाऱ्याच्या.
हो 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 मला सर्व माहित आहे.
हा, हा.
जिल्हाधिकारी, तुम्हाला आवाज येतो का?
दलाल नेमलेत ना, दलाल बुटानं
सर
इकडे आवाज बंद करा.
हाणतो आज कामाचं. हा, जेवढे दलाल नेमलेत ना तेवढे बुटानं मारतो आज.
त्यांना परवानगी नाही आता बोलण्याची. चला पुढं.
चला तर जिल्हा वार्षिक योजनेच्या 24-25चा जो आराखडा आहे सर आपला, तो आता आपल्याला यावर्षीची जी काही मर्यादा आहे ती 167 कोटीची आपल्याला दिलेली होती.
हा.
मागच्या वर्षी जी मर्यादा
नाही, कलेक्टर साहेब, मागच्या वर्षीचा हिशोब द्या मला. मागच्या वर्षीच काय केलं?
जिल्हाधिकारी, तुम्ही पुढे चला. आणि ते मला विचारल्याशिवाय कोणाचाही आवाज चालू करू नये. मी या मीटिंगचा अध्यक्ष आहे.
हा, असा आवाज दाबतो का?
तुम्ही त्याला डायरेक्शन द्या.
हा, आवाज असा दाबू शकत नाही तुम्हाला सांगतो.
अरे, मला सर्व माहित आहे.
हा, सन्माननीय सर. अरे काय माहित आहे? काय माहित आहे तुला?
काय माहित आहे?
हा, ये ना इकडे मग, ये ये इकडे जिल्ह्यामध्ये ये.
सर्व माहित आहे मला.
तिथं लांबून बसून काय बोलतो तू?
अरे, तुझ्या घरी येतो.
हा, अरे तुझ्या काय गांडीत दम आहे भाडखाऊ मादरचोद पैसा.
अरे, तुझ्या घरी येतो, बोल. नांदेडला कधी येऊ? काय बोलतो बोल मला तू. हे शिकवायची गरज नाही. हे दबाव दुसऱ्याला टाका, माझा चालणार नाही. चला जिल्हाधिकारी, मीटिंग पुढे चालू करा. आता मला विचारल्याशिवाय कोणाला चालू करायचं नाही. जे सन्माननीय सदस्य बोलतील त्यांनी हात वर करायचा, मी त्याला बोलण्याची परवानगी देईल. चला, सुरू करा.
नियोजन विभागाचा तर ते 24-25चा जो आराखडा होता तो आपल्याला 167 कोटी आपल्याला मान्य झाले होते आणि त्याच्या.